साधनेविषयी अपार काय असावी? श्रद्धा असावी, प्रेम असावं. हो महाराज, आपली श्रद्धाच आपल्याला काय करते? तारते. श्रद्धा वाल्लभते ज्ञानम. श्रद्धा नसेल तर काही उपयोग नाही. तेव्हा कीर्तन या साधनेविषयी अंतःकरणामध्ये, कीर्तनकाराच्या अंतःकरणामध्ये प्रेमभाव, श्रद्धाभाव असावा. प्रेमी छंदी कीर्तनकाराला कीर्तनाचं वेड लागावं, पाकिटाचं नाही लागावं. कीर्तनकाराला कीर्तनाचं काय लागावं? वेड लागावं. महाराज, आपला बाप समर्थ आहे आपल्याला द्यायला. लोक आम्हाला देत नाहीत, आमचा बाप आम्हाला देतोय महाराज. आमचा विश्वास आहे भगवान परमात्मा सकळ जीवांचा. जे नालायक देव नाही म्हणतात त्यांचाही सांभाळ तो करतो महाराज. आणि मग भजन कीर्तन करणाराचा तो सांभाळ करणार नाही का? करणार आहे. पण आम्ही कुठेतरी विश्वासाला अपात्र आहोत. आमचा विश्वास कमी होत चाललेला आहे, कमी होत चाललेला आहे. भगवान परमात्मा आपल्याला काहीच कमी पडू देणार नाही. तो लक्ष्मीचा काय आहे? पती आहे. माणसं लक्ष्मी पुत्र असतात आणि आमचा बाप लक्ष्मीचा काय आहे? पती आहे, पती आहे. कीर्तनकाराला कीर्तनाचं वेड लागावं, वेड वेड लागावं. येणे सोशे मन झाले हव भरी, परत माघारी घेत नाही. कैसे वेड लाविले कान्हा गोवळिया. गोपींचा हा अनुभव आहे. गोपीला कीर्तनांचं, गोपाळांना कीर्तनाचं वेड लागलेलं होतं. कीर्तनकाराला भगवंताच्या कीर्तनाचं काय लागावं? वेड लागावं. आम्हाला मानाचं वेड लागू नये, आम्हाला जनाचं वेड लागू नये, आम्हाला प्रतिष्ठेचं वेड लागू नये, आम्हाला धनाचं वेड लागू नये. कीर्तनकाराला भगवत नाम चिंतनाचं वेड लागावं, वेड लागावं. तेव्हा प्रेमे छंदे नाचे. कीर्तनकाराने कीर्तन करत असताना नाचलं पाहिजे. हो, भगवंताचं नामचिंतन हे जसं नामचिंतन केल्यानंतर जसा भगवान परमात्मा प्रसन्न होतो, तसं कीर्तनामध्ये भजनामध्ये नाचल्यानंतरही भगवान परमात्मा काय होतो? प्रसन्न होतो. पग घुंगरू बांध कर नाची रे, पग घुंगरू. हो, मीराबाई पायामध्ये चाळे बांधायच्या आणि भगवंताचं नामचिंतन करायच्या. कीर्तनामध्ये कीर्तन करू लागल्यानंतर, कीर्तनामध्ये नाचू लागल्यानंतर कीर्तनकाराच्या बरोबर भगवान परमात्मा ही कीर्तनामध्ये काय करतो? नाचतो. नामदेव कीर्तन करी, पुढे देव नाचे पांडुरंग.
पुढे देव पांडुरंग.
आमचं असं आहे, आम्ही कीर्तन करी, पुढे झोपे पांडुरंग, पुढे झोपे पांडुरंग. तेव्हा प्रेमे छंदे नाचे. आणि मग ऐकणाऱ्यांचीही काही जबाबदारी. चाल गोड शिवाजी महाराजांच्या मुखातली चांगली गोड चाल ऐकल्यानंतर कीर्तनकारासह ऐकणाऱ्या लोकांनी सुद्धा काय झालं पाहिजे? डोललं पाहिजे महाराज, डोललं पाहिजे. प्रेमे छंदे नाचे डोले. आणि मग अशी जर साधना केली तर या भक्ती प्रेमाच्या उत्कर्षामध्ये चित्त भगवंताच्या स्वरूपामध्ये रंगून जातं आणि त्याचा परिणाम हरपले देहभाव. अशा प्रकारचं कीर्तन केल्यानंतर चित्त भगवंताच्या स्वरूपामध्ये तल्लीन होऊन जातं आणि चित्त भगवत स्वरूपाच्या ठिकाणी तल्लीन झाल्यानंतर ब्रह्मानंदे लागली टाळी आणि मग कोण देहाते सांभाळी. देहभावाचा काय होतो? विसर पडतो. हरपले देहभाव. हो, हरपले देहभाव. देहाचा आठव म्हणजे जीवपणा आहे, जीवपणा आहे. आणि देहभावाला विसरला की तो देव होतो, तो देव होतो. देहभाव विवर्जित अवस्था प्राप्त झाली की तो देव होतो, देव होतो महाराज, देव होतो. हो, म्हणून आपल्याला तशी अवस्था नाही प्राप्त झाली तर तुकोबारायांच्या अभंगाला धर धरावं, तुकोबारायांच्या हाताला धरावं आणि देवाकडे विनंती करावी, देवा आता ऐसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज, देहाचा विसर पाडी मज. नाठवून देह पायाचे चिंतन अवसान ते क्षण नाही मध्ये. तेव्हा भगवंताच्या नामचिंतनामध्ये रममाण झाल्यानंतर चित्त भगवत स्वरूपामध्ये तल्लीन होतं. त्याचा परिणाम अवघा हरपला देह भाव, जन्म मरणाचा पुशियेला ठाव. पुढं काय हो? वृत्ती स्वानंदे मुरली पहावो, सेना म्हणे भाग्य उदयेवो, भाग्य उदये वो पावा घोंगडी अवघा हरपला देहभाव. गोपी देवाचं नामचिंतन करू लागल्यानंतर स्वतःच्या देहाला विसरायच्या, देह संबंधीला विसरायच्या. महाराज प्रपंच धंदा नाठवे काही, मुरलीचा नाद भरला हृदयी, पती सुताचा विसर पडला, स्थावर जंगम विसरून गेले, विसरून गेले, देह भाव हरपला. तेव्हा प्रेमे छंदे नाचे डोले, हरपले देह भाव, अशा प्रकारची उच्च स्थिती त्याला प्राप्त होते. तेव्हा कीर्तन करण्याच्या पूर्वी तो कसा होता आणि कीर्तन केल्यानंतर तो कसा झाला, तुकोबाराय त्याचं चिंतन करतात. एकदेशी जीवकळा हा सोयरा सकळा कीर्तन करण्याच्या पूर्वी हा जीव एकदेशी होता, जीवदशेतलं जीवन जगत होता. जेवढी शरीराची व्याप्ती तेवढीच माझी व्याप्ती. मग कर्म करता, कर्म भोगता, प्रमाता, अशा पद्धतीने तो अगोदर जीवन जगत होता. पण कीर्तनाची साधना करून जेव्हा तो हरी स्वरूप झाला त्यावेळेला मात्र तो सकळा सोयरा. हो, हरी स्वरूप झाल्यामुळे परमात्मा जसा व्यापक आहे, ब्रह्म जसं व्यापक आहे, तसा तो ब्रह्मस्वरूप झाल्यामुळे तोही व्यापक झाला, सर्वांचा संबंधी झाला. सर्वा घटी राम देहा देही एक, सर्वांचा तो संबंधी झाला.
देहा
आणि सर्वांचा संबंधी झाल्यामुळे आता त्याच्या दृष्टीने तो परमात्मा झाल्यामुळे जगामध्ये आता त्याला देवाशिवाय दुसरं काहीच.
तुका म्हणे उरला देव, तुका म्हणे उरला देव, तुका म्हणे उरला देव.